नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं 23 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणी प्रक्रियेचे वेळापत्रक जे आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीचं, तर त्या आलेलं आहे. तर मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 करता वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणीची प्रक्रिया सशस्त्र पोलीस दल कोळे कल्याण कलिना सांताक्रूज पूर्व मुंबई या मैदानावर घेण्यात येणार आहे. सशस्त्र पोलीस दल कोळे कल्याण कलिना सांताक्रूज पूर्व मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांची वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी जी आहे तर ती 27 सप्टेंबर 2024 रोजी पासून सुरू करण्यात येत आहे आणि त्याच्या संदर्भातलं वेळापत्रक, त्याच्यासोबतच निवड झालेले उमेदवार जे आहेत म्हणजे पात्र झालेले उमेदवार आहेत तर त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर सशस्त्र पोलीस शिपाई दल सशस्त्र पोलीस दल कोळे कल्याण कलिना सांताक्रूज पूर्व येथे मैदान 27 सप्टेंबर 2024 ते 1 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये वाहन चालवणे कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवाराचे वेळापत्रकासह यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तरी ज्या उमेदवारांनी मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केला होता, मैदानी आणि लेखी दिलेले आहे, तर त्यांची कौशल्य चाचणीसाठी निवड झालेल्या उमेदवाराचे यादीमध्ये नाव आहे आणि यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवारांना सोबत जाताना आधार कार्ड किंवा चालक परवाना किंवा पॅन कार्ड असं ओरिजिनल ID proof घेऊन, तसेच तुमचं प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तर तारीख, वेळ आणि ठिकाण जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. तर त्याच वेळेला त्याच दिवशी तुम्हाला तिथं हजर राहायचं, ज्या दिवशी तुमच्या वेळापत्रकानुसार तुम्ही चेकआउट करू शकता. तर ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जेंडर, कास्ट, कॅटेगरी, मार्क्स आणि वाहन चालवणे कौशल्याचा दिनांक आणि वेळ अशा प्रकारे ही सर्व यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्या चॅनलवर तुम्हाला हे PDF तिथून चेकआउट करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही चेकआउट करू शकता. मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी म्हणजे कौशल्य चाचणीसाठी पात्र झालेले जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी इथं प्रसिद्ध झालेली आहे. ही सर्व यादी पाहण्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम किंवा ऑफिशियल वेबसाईट व्हिजिट करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या उमेदवारांचं कौशल्य चाचणीमध्ये नाव आहे त्या सर्वांना आपल्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.